सर्व फायनल 51ची चालू आहे. समीर ननावरे टाकवेचा लालपट्टीचा भगव्या चड्डीतला पैलवान विरुद्ध धीर शेगाव. असे दोन चपळ चित्ते
लाल 6 निळा 0.
पाहिजे.
भानुदास घारे सर, लाल 6 निळा 0.
होऊ शकतं. शिक्षणही होऊ शकतं, कुस्ती होऊ शकत.
आणि दुसऱ्या साईडला 6 5.
वेळ महत्वाचे. वक्त किसी का इंतजार नहीं कर, समय बड़ा बलवान है, वक्त किसी का इंतजार नहीं करता. वेळ कुणासाठी थांबत नाही.
40 सेकंड.
त्याप्रमाणे निर्धारित वेळेत आपल्याला आक्रमकता दाखवायची.
कुमार मावळ केसरीची अंतिम फेरीची लढत मॅट वरती होईल याची सर्वांनी नोंद घ्या. विशेषतः फायनलला आलेले पैलवान कोण?
शौर्य गोपाळे, तेजस कारके आरे निळीपट्टी तयार. 55 किलो कुमार गट, 60 किलो फायनल. युवराज सातकर काने लालपट्टी, दर्शन मोरबाने वडेश्वर निळीपट्टी. त्यानंतर वरिष्ठ गट 57 किलो 5 फायनल.
टाइम आणि
परंतु फायनलची आपली मॅटवरचा कार्यक्रम संपल्यावर बुलेटवरची सर्वात शेवटी कुस्ती होणार आहे.
या ठिकाणी कुमार केसरी 48 किलो वजन गटामध्ये प्रथम क्रमांक गाडकर यांनी आपला सन्मान घेण्यासाठी व्यासपीठावरती यायचे.
गुणफलक लाल 8 निळा 9. आणि असलेल्या गोष्टीमध्ये या ठिकाणी निळीपट्टी परिधान केलेले पैलवान
त्यांचा सन्मान पुणे जिल्हा परिषदेचे सदस्य मान्य नितीन भाऊ मराठे यांच्या हस्ते एक सायकल दत्ताभाऊ वाळे कृपया आणि
42 किलो पृथ्वीराज सावंत गोडुमरे रेड कास्टूम मैदानात या.
पैलवान विजयराव गावडे या दोन मान्यवरांच्या शुभ हस्ते सायकल देऊन त्यांना सन्मानित केले जाते.
विराज केमसे तळेगाव, विराज केमसे,
48 किलो वजनी गटामध्ये कार्तिक आडकर या पैलवानाला एक सायकल देऊन सन्मानित केले जाते आणि ट्रॉफी दिली जाते.
विराज केमसे या लवकर. ए केमसे,
ट्रॉफी
ए विराज केमसे,
भारत केसरी विजय भाऊ गावडे यांच्या शुभ हस्ते त्यांचाही सन्मान करा.
पृथ्वीराज सावंत, रेड कास्टूम आहे.
भाऊसाहेब गोटकुले, वैभव गोटकुले, वैभव भारत केसरी विजय भाऊ गावडे यांचा सन्मान करा.
विराज केमसे, Viraj Kemse Talegaon first call. Gopale का?
स्वराज पाटील द्वितीय, स्वराज पाटील द्वितीय यांनी आपला सन्मान घेण्यासाठी या ठिकाणी यायचे.
गोपाळे.
चला, स्पर्धेतले डाव आणि
त्यांना एक ट्रॉफी आणि रोख रक्कम दिली जाते.
पृथ्वीराज सावंत हातवरती करा.
राजेश बुरे,
विराज केमसे चालू करा.
मावळ तालुका भाजपचे उपाध्यक्ष राजेश मोरे आहे इथे येत्या पलीकडे.
एक मिनिट बाबासाहेब.
ठीक आहे.
भारत केसरी विजयभाऊ गावडे यांचा यथोचित सन्मान आदरणीय माजी मंत्री आणि आदरणीय महिला अध्यक्षा, महिला आघाडीच्या अध्यक्षा सौ सायलीताई बोत्रे यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्याचबरोबर सुमित्राताई जाधव यांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत. त्याचबरोबर कल्याणीताई ठाकर माजी उपसभा यांचंही या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत. महाराष्ट्राची ही मल्लविद्या काळापासून, म्हणजे पुरातन काळापासून चालत आलेली मल्लविद्या.
या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश भाजपचे
हा, बोला.
ही कुस्त्या सोडून 8 कुस्त्या बाकी आहेत.
सचिव आणि बोत्रे
याच ठिकाणी या मावळ केसरी कुस्ती स्पर्धेसाठी ज्यांनी एक चांदीची गदा म्हणजे महिला केसरीसाठी चांदीची गदा दिली असं आमच्या मावळ भाजपाच्या अध्यक्षा सायलीताई बोत्रे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं केसरी आयोजकांच्या वतीनं व पैलवान बाळासाहेब घोटकुले युवा मंचच्या वतीनं असं हार्दिक असं स्वागत. त्याचप्रमाणे या ठिकाणी कुमार मावळ केसरीसाठी एक मानाची चांदीची गदा भारतीय जनता पार्टी प्रदेश सचिव जितेंद्रजी बोत्रे यांनी दिलेले दोन्ही मान्यवरांचं मावळ केसरी स्पर्धेच्या आयोजकांच्या वतीने व मावळ भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राचे उपाध्यक्ष पैलवान बाळासाहेब घोटकुले युवा मंचच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत.
रेस्ट आहे.
आहे ना, कोणी कोणालाच कमी नाही.
हे सावंत.
मल्लविद्येचा श्रेष्ठ प्रकार भगवान श्रीकृष्णाला म्हटलं जातं. कृष्ण चाणूर मल्लयुद्ध, मल्लयुद्ध, कृष्ण मल्लयुद्ध, हा.
याच ठिकाणी ज्यांनी कुमार मावळ केसरीसाठी मानाची गदा दिली असे भारतीय जनता पार्टीचे सचिव प्रदेश सचिव जितेंद्रजी बोत्रे आणि मावळ महिलेसाठी ज्यांनी गदा दिली अशा मावळ भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सावित्रीताई बोत्रे यांचं मावळ केसरी आयोजकांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
मानाची गदा आखाड्यामध्ये.
चला कुस्ती.
सन्मान्य जितेंद्र भाऊ भोपरे.
वेदांत भोईर 45 किलो वजनी गट.
जितेंद्र भाऊ.
वेदांत भोईर यांनी या ठिकाणी यायचे.